अतिशय उत्तमरित्या ती गाय खाते आणि त्याचा चांगला परिणाम म्हणजे दुधामध्ये एकतर चाऱ्यामध्ये बचत होते आणि दुसरं दुधामध्ये त्याचा चांगला परिणाम आम्हाला दिसून आला. सर्वसाधारणपणे शंभर ते दीडशे मिली लिटरमध्ये आम्हाला प्रत्येक दिवशी फरक जाणवला. अडीचशे पानं जरी तुम्ही पाच गुंठ्यामध्ये लावली तर ती एक दोन तीन जनावरांचा चाराचा माध्यम म्हणून तुम्हाला दोन वर्षापासून रेग्युलर चालू होईल. तर हा एकदलीय जो चाराचा पर्याय आहे, मकवन असेल, कडवळ असेल किंवा नेपियर असेल, तर ह्याला एक पर्याय म्हणून कॅक्टसला आपण बदलू शकतो. आम्ही ह्या भर उन्हाळ्यामध्ये ट्रायल घेतल्यामुळं आम्हाला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, हे निवडुंग खाऊ घातल्यानंतर पाण्याची गरज कमी होते का? तर यस, नक्कीच पाण्याची गरज कमी होते. त्याच्यामुळं जवळपास पंचवीस ते तीस टक्के कमी पाणी प्यायला लागल्या. तर अशा दृष्टीनं ह्याचा हा एक महत्त्वाचा भाग आम्हाला किंवा निष्कर्ष जाणवला. दुसरी आणखी गोष्ट आम्हाला अशी जाणवली की बाबा एक सर्वसाधारणपणे जी अडल्ट शेळी म्हणतो आपण, ती शेळी बाबा किती निवडुंग खाऊ शकते? तर तुम्ही विश्वास नाही ठेवणार मित्रांनो, परंतु त्याच्यावरती साडेतीन ते पावणे चार किलो प्रत्येक दिवशी एक शेळी असं काटेविरहित निवडुंग सहजरित्या खाऊ शकते आणि त्याच्यामुळं तिच्या वाढीवरती चांगला परिणाम झाला. ज्या शेळ्या आपल्या रेग्युलर चाऱ्यावरती खात होत्या त्यांच्यापेक्षा ह्याच्यामध्ये आम्हाला जो वाढीचा दर आहे तो चांगला मिळाला. तर अशा दृष्टीनं ह्या चाऱ्याचे इतके सारे उपाय आहेत, त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने हे जे निवडुंग आहे, खरं आता शब्द बदलावा की काय असं या निवडुंगाची व्याख्या होत आहे.